यायला पाहिजे.
नमस्कार, कोकण आपला असा आहे, स्वागत आहे. आज एक खूप आनंद झालेला आहे. आज झरे गावचे सुपुत्र आणि सुप्रसिद्ध अभिनेता अनिकेत विश्वासराव हे आपल्या मूळ गावी आलेले आहेत देवदर्शनाला.
मूळ घरी, मूळ घरी.
मूळ घरी, मूळ घरी. आणि म्हणजे ते बिझी असतात आणि कमी येतात ते. ते एकदा आम्हाला खंत आहे, म्हणजे सुट्टीमध्ये किंवा शिमग्यामध्ये गावकरी वाटत की त्यांनी यावं, पण थोडा थोडा वेळ काढून त्यांनी यावं ही पण विनंती आहे. पण ते आज आले, खूप आनंद आहे. हे बघा, हे त्यांचे काका आहेत. हे ओळखताय ना? आणि त्यांचे वडील.
ये ना.
ये ना. हे त्यांचे वडील, हे त्यांचे
शेखर विश्वासराव, नमस्कार.
नमस्कार. हे आलेले आहेत. आता ते इथून मूळ घरी दर्शन घेतील, नंतर पुढे महाकालीचं आणि पुढे आपण
पुन्हा.
नाही, जवळ आलं ना अधिष्ठ मातेचे.
हा, अधिष्ठ मातेच्या काल अडिवऱ्याला जाऊन आलो मी.
आपलं जे गावच्या मंदिर पण हो. तर आपण ते आता काय तर प्रोग्राम आहे, थोडं थोडं मी तुम्हाला दाखवतो. खूप आनंद झाला आहे.
कुठचं चॅनल तुमचं?
कोकण आपला असा.
कोकण आपला असा या चॅनलला प्लीज ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद साहेब.
नमस्कार.
हा, नमस्कार. करा करा.
बाबनोजीराव.
हा, ही आपली ही महाकाली.
आणि आपली महाकाली. पण ते एकटेच होते. त्यामुळे उद्या त्यांचं लक्ष त्यांची आठवण.
जवळ नाही, ते मी मला नंतर सांगतो.
नाही, सांग का?
नातू किंवा
ठीक आहे, ठीक आहे. मी नाही, म्हणजे
नाही, बरोबर आहे.
बाबनोजीराव आणि मावशीबाई हे रिलेशन मध्ये.
हा, रिलेशन ते पुतण्या वगैरे लागतो. बाबूजीराव आहेत नाही.
पुतण्याच बाबनोजी.
पुतण्या म्हण किंवा नातू म्हण, असं आहे.
ओके.
लक्षात आलं ना? मग नक्की काय ते मी तुला नंतर सांगतो.
मावशीबाई, बाबनोजीराव. बाबनोजी.
हा, ते.
मोठ्यानं
त्याला महाकाली.
आई महाकाली.
मध्ये आपले घर बघताय सर्व.
घरात कोण होतो ना, म्हणजे 2-2 महिने राहतो इकडे. तो इथे आपलं कोण आलं गेलं कळतं लगेच. पाठीमागे राहिलं तर कळणार ना.
दाखवू द्या ना आपण.
तर आला बघून.
हो.
अर्ध सुतारकामाचं सामान माझंच आहे ते बॅगा सगळ्या.
इकडे इकडे.
ये दादा. दादा, हे आपलं संडास आहे वहिनी.
हो हो.
आणि हे इकडे बाथरूम आहे.
हो.
हा, ते पूर्ण साधं संडास इंग्लिश करून टाकलं.
हो, तेव्हा आलो होतो तेव्हा.
म्हटलं कोण आलं तर वांदे होतात ना, सगळ्यांना जमत नाही.
मग काय होतं, देवीचं हे केलं तेव्हा वाटतं, मंदिराचं हे होतं तेव्हा.
दादा, आता तुला ना कधीतरी
हा?
दादा म्हटलं तुम्हाला
काकी बरोबर.
आता आले.
हा, यांच्या काकी बोला काय ते सांगा काकी.
बरोबर.
आणि हसायला येतंय. मला सुचत नाही.
काय सुचत नाही? तुम्ही बोला जरा.
नाही, मी खूप वर्षाने आलो, तिला खूप आनंद झालेला आहे. आणि तिने मला सक्त ताकीद दिली आहे की वेळ मिळेल तसं रेग्युलरली यायचं आहे आणि ते मी तिचं ऐकणार आहे.
गावी यायचं, हा.
जुनी काय अशी आठवण, काय जुनी असं गोष्ट की सांगूशी वाटतं तुम्हाला?
नाही, मला चांगल्या गोष्टीपेक्षा मला अतिशय अभिमान आहे की मी ह्या गावचा आहे. याचा मला खूप अभिमान आहे. आणि जेव्हा कधी मी येतो तेव्हा मला चांगलंच वाटतं एकदम. आणि हळूहळू मी शाळेत असल्यापासून एवढं डेव्हलपमेंट मी आत्ता बघतोय. आता बऱ्याच वर्षांनी आल्यामुळे एकदम भस्कन डेव्हलपमेंट झाली असं मला वाटतंय. त्यामुळे खूप आनंद होतोय. आणि माझ्याकडून माझ्यासारख्या सर्व झरेकरांना खूप खूप शुभेच्छा.
आता मी मेन बॅक साईड आहे. एक तुम्हाला एक विनंती आहे. शक्यता कमी आहे यांना, बिझी शेड्यूल असते, यांना मुश्किल असतं, पण कधीतरी आम्हाला तुम्हाला पालखी नाचवताना बघायचं, ती होईल का इच्छा पूर्ण आमची?
होईल ना, नक्कीच. आई महाकाली आपल्या बरोबर आहे, तर सगळ्यांच्याच इच्छा पूर्ण होणार आहे. माझी सुद्धा इच्छा पूर्ण होईल.
या वर्षी होईल?
या वर्षी, पुढच्या वर्षी होण्याची शक्यता असेल कदाचित, मे बी.
अच्छा, आम्ही वाट बघू.
लवकर, जितकं लवकर होईल तितकं चांगलं. आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आम्ही चाललो आहे महाकालीला.
देवाच्या मळ्या.
मधल्यांचं घर आहे.
करत नाही ना मी सरळ.
तर आम्ही महाकालीचे दर्शन चाललो आहे आता.
नदीच्या बाजूने ह्याच वेळेला नदी आहे लावल्या ती नाळी. भावांमध्ये भांडणं झाली ना तेव्हा ही दोन घरं वेगळी झाली.
इकडे इकडे.
म्हणजे इथपासून वरचे भाऊबंद आणि आम्ही, त्याच्यामध्ये ही दोन्ही देवस्थानं पण वाटून घेतला नाही की ह्यांनी दसऱ्याचा प्रोग्राम करायचा आणि आपला गणपतीचा.
इथे महाकालीच्या दर्शनाला आलेले आहे देवीच्या. पूजेला कडे म्हणतात. लाईट लागली असेल का? तो आतली बटन, आतमध्ये बटन आहे.
दिसलीच नाही.
आतमध्ये.
इथे इथे. हा. ते आपल्या काकांच्या आता गोठ्यात चाललेले आहेत. सुंदर पाडस म्हशीचं बेडकू जन्माला आला आहे, ते बघायला त्यांना आवडसुद्धा आहे.
तिचं नाव तब्बू. हा. तिचं नाव गंगू.
त्या गंगू आणि काका ओळख करून देते त्यांची.
तिचं नाव खुशी. हिचं नाव छकुली. हे गणपतीतून वियाळी म्हणून हिचं नाव गौरी.
हे बघा.
अरे वा.
हा.
आणि हीच ते
आणि ही ते कुठचं रे ते सिरियल मध्ये नाव ते?
कोणाचा?
ते आले सिरियल एक चालते ना. बा उठा उठा, बघ कोण आलाय, बघ कोण आलाय बघ. ही गणपतीतून मिळाली, ही आत्ता घेऊन आलो मी. ही नवीन दुसरी. बाबा उठा.
हे बसू दे रे, कशाला?
ही पारू.
पारू पारू, अच्छा हा.
बाबा उठा उठा, कोण आलाय बघा, बघ बघ बघ.
तेव्हा आले बाबा.
हिचं नाव पारू, ही गौरी.
अरे बरेच बाबू जमा केले.
जमा केले ते काय.
ही कशी बैल माझे काढले ना, बैलावरती घेतलेली, त्याच्यामुळे काय आलं, त्या दोन बैलावर घेतली तर ती तो मालकाला ती म्हस कोणाला देऊ नका, म्हणजे हिची आई तर म्हटलं ही मोठी झाली की मी देईन, नाही तर याला तुम्ही मारून टाका, मला दूध महत्वाचं नाही, मला ही रेडकी महत्वाची आहे. तर आता परवा दिवशी तो घेऊन गेला हिची आई, आणि मग आता ते डेअरीवर दूध घालायचं म्हणून ही घेतली, पण हिला दूध नाही, सांगितलं 4 लिटर म्हणून 2 लिटर पण नाही.
अच्छा.
मग आता तो म्हणाला आहे, आता बघूया काय करतोय तो. मग ही परत देऊन टाकायची आणि ती रेडकू तिच्याबरोबर, आणि मग दुसरी घ्यायची.
अच्छा.
हे इकडे भाताची चक्की टाकली होती ना, आपण तांदूळ बनवतो ना तांदूळ,
हो.
आता जरा घाण झाले पावसाच्यामुळे, तो कुंडा जात नाही.
नाही नाही, ठीक आहे. बघितलं मी उघडून बघितलं.
हा, तो कुंडा कोल्हापूरहून येतो न्यायला.
चला
हा.
आता ते निघालेले आहेत त्यांच्या आपल्या गावच्या मंदिरात अधिष्ठी मातेच्या दर्शनात. अनिकेत सर आमच्या आता घरी आलेले आहेत. या या.
नमस्कार नमस्कार नमस्कार. राहू दे राहू दे बाळा.
पाचला गेले, पाचला.
पाचला गेला मला घरी
हो.
अरे
ये म्हणून मी सांगितलं.
दादांना बोलले पाचला गेले.
राहू दे राहू दे बाळा.
अरे बसा
हे नाही तो आम्ही
बस.
आता बसायला काय वेळ नाही.
आम्हाला परत पुण्याला जायचं आहे.
हा,
मला मी वेळेत पोचवा.
चला, आमच्या घरी आले ते आता निघाले. धावती भेट दिली त्यांनी वेळात वेळ काढून. खूप आनंद वाटला आले ते आमच्या घरी. निघाले ते. ते आता मंदिरात चाललेत.
हा हा ये
येतो, बाय.
हा चला.
या काकी. हा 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 या या.
या परत.
हा,
आता तो येत राहणार.
तुला पूर्वीची आठवण सांगतो.
हा.
इथे तुम्ही स्टेज वगैरे नसते वगैरे होता.
ते काय स्टेज आता संपूर्ण विहीर वगैरे छान झाले बाबा.
ते इथे समोरच होतं ना.
हा,
ते काय समोरच होत.
नाही ते समोर होते. आता हे अजून साफसूफ करायचं आहे बाकी. ही विहीर बांधली, बांधून घेतली.
ते आपल्या गावच्या मंदिरात आलेले आहेत अधिष्ठी मातेच्या दर्शन घ्यायला.
हरे राम.
जमलं तरी फोटो काढत ठेवा.
ते असं खेच ना, ते बघ, त्यांच्याकडे सुरी आहे.
झालं, झालं.
त्याच्या नवीन बॉक्स. हा, तो तिकडे ठेवला ना.
हो.
बाहेर फॉर्म भरायला जायचं आहे ना, त्याच्यामुळे आहे आहे म्हणून सांगायचं गव्हर्नमेंटला. नाही, राहणार राहणार ठेवून जमायचंच नाही. मग टेन्शन हा दोन तीन खेपा मला जावं लागेल, परत मुंबईला जावं लागेल.
माझ्याशी आणि चंद्रशेखर विश्वासराव यांना तुझी ओटी साडी भरलेली आहे, त्याप्रमाणे मान्य करून घे. काही अडचणी असतील तर सर्व आपल्या दूर करून कामाधंद्याशी यश देऊन आपल्या काय त्याच्या मनोकामना असतील त्या पूर्ण करून दे. इतर काय म्हणणं बोलणं असेल हे मी विचारल्याप्रमाणे नंतर बघणार आहे. ते आपल्या हिचा आईचा भाव तो बघेल नंतर, पण यांना आपल्या ओटी भरली हे मान्य करून घे. काही अडचणी पाठवून मुंबई राखण दाखवली खबर.
मग येणार का आम्ही?
हो, हो.
पण येणार, येणार.
येऊ दे तर बऱ्यापैकी.
कशामधून तरी
नाही, काय करा ना, या झाडावर ना
खूप कडू आहे.
टिल डाऊन करून.
लहान मुलांना औषध असतात ना, बाळकडू म्हणतात ना, त्याच्यात त्याची बी उचलून.
जरा एक थोडं, हा.
बाबा ये.
नमस्कार, मी अनिकेत विश्वासराव, <clears throat> झर्ये इथलाच भूमिपुत्र मी. आणि हे आता तुम्ही जे झाड बघितलं, त्या झाडाचं नाव आहे चांदपत. आणि ते झाड एक 300 वर्ष जुनं झाड आहे. त्यामुळे अशा बऱ्याच ऐतिहासिक ठेवा असलेल्या गोष्टी झरियामध्ये आहेत. सो माझी विनंती आहे सर्वांना की तुम्ही सुद्धा माझ्या झरियात या आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा. धन्यवाद.
चला, आता निघालेले आहेत ते आपल्या पुढच्या दौऱ्याला. चला. चला.